नमस्कार, Mina's tadkaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी बनवलेला आहे मस्त असा व्हेज पुलाव. बघा, जेव्हा तुम्ही कधी कधी आजारी असता किंवा बाहेरून थोडंफार खाणं झालेलं असतं आणि घरी आल्यावरती इतकीशी भूक नसते किंवा एका दुसऱ्या माणसासाठी कशाला पूर्ण स्वयंपाक बनवायचा, तर त्यावेळेला हा व्हेज पुलाव म्हणजे एक बेस्ट ऑप्शन आहे. अगदी सोप्यात सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर इथे बघा, मी एका कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की जिरा आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची. आपण इथे राईस बनवताना फक्त जिरे आणि कढीपत्त्याचीच फोडणी द्यायची, लक्षात ठेवा. मीडियम साईजचा एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर अगदीच बारीक कट करायचं असेल तर करू शकता. मी इथे उभे काप करून घेतलेले आहेत. कांदा चांगला परतून घ्यायचा. केव्हाही कांदा तिथपर्यंत परतायचा की किमान त्याचा कच्चा वास गेला पाहिजे. अगदी छोटासा टोमॅटो मी इथे कट करून घेतलेला आहे. रफली चॉप केला तरी चालेल. त्याच्यानंतर एक हिरवी मिरची स्लिट कट करून घेतलेली आहे. आले लसूण पेस्ट घ्यायची. तुमच्याकडे आले लसूण पेस्ट नसेल तर मिरची, आलं आणि लसूण एकदाच तुम्ही क्रश करून घेऊ शकता. हळद, हिंग आणि गरम मसाला हे सगळं घालून मिश्रण छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या, जसं की गाजर, मटर, इथे मी बटाटा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर फ्लॉवर असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. आणि इथे धुवून नितळून घेतलेले तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून नितळून ठेवायचे आणि मगच ते आपण याच्यामध्ये घालायचे आणि लगेचच कोथिंबीर घालायची, कारण मी तुमच्यासोबत ही झटपट रेसिपी शेअर करते. सो हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवायची आणि याच्यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं. जितका तांदूळ घेतलेला असेल त्याच्या 2.5 पट पाणी घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. इथं भाज्यांसाठी मी थोडंसं जास्त पाणी वापरायला सांगते तुम्हाला. तर अशा पद्धतीनं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर मगच आपण याला झाकण लावायचं आणि मध्यम गॅसवरती 3 शिट्ट्यांमध्ये आपला मस्त असा व्हेज पुलाव तयार आहे. कुठल्याही हॉटेलपेक्षा अगदी भारी रेसिपी आहे. तर अशा छान छान रेसिपीजसाठी मीनाज तडकाला नक्की सबस्क्राईब करा. I hope recipe तुम्हाला आवडली असेल. तर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ही रेसिपी सर्व करू शकता लोणचं, पापड आणि सॅलडसोबत. चला तर मग भेटूया पुढे अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.